नमस्कार, मी उषा, Usha's Food Mantraमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. दिवाळीच्या फराळामध्ये एक तुम्हाला चकलीची मी रेसिपी दाखवणार आहे, बिना भाजणीची तरी पण खमंग आणि कुरकुरीत अशी चकली मी दाखवणार आहे बनवून. तांदळापासून आणि फुटाण्या डाळीपासून, त्याला फुटाण्या डाळ म्हणतात, डाळवं म्हणतात, अशी ही मी खमंग रुचकर चकली तुम्हाला बनवून दाखवणार आहे. त्यासाठी मी तुम्हाला सगळे साहित्य आणि कशी बनवायची सगळं पूर्ण रेसिपी दाखवते. व्हिडिओ पूर्ण बघा, थोडासा स्किप करू नका. मी वेगळ्या टिप्स सांगितल्या, तुमच्या पूर्ण लक्षात येतील त्या. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी आता एक कढई घेतली, एक बुट्टी घेतली आहे. ह्यासाठी ह्यात मी आता हे तांदळाचं पीठ घेणार आहे. हे तांदळा तांदळाचं पीठ घेणार आहे. हे तांदूळ मी व्यवस्थित दोन तीनदा चांगले स्वच्छ धुतले पाण्याने आणि फॅनला सुकवलेत. उन्हाला अजिबात सुकवायचं नाही, फॅनला सुकवायचे आणि मग दळून आणायचे. चकली याच्यामुळे छान बनते. मग हे मी पीठ आहे मी ह्या वाटीनं बरोबर मोजून घेणार आहे आणि चांगलं चाळून घ्यायचं. त्यात काही असं तांदूळ वगैरे असू शकतात, कचरा काहीतरी निघू शकतो, त्याच्यामुळे चांगलं चाळून घ्यायचं व्यवस्थित. हे बघा, असं व्यवस्थित फुलवून भरायचं आहे आणि थोडं थोडं असं व्यवस्थित दाबायचं. बघा, एक वाटी, ह्या दोन वाटे हे तांदळाचं पीठ घ्यायचं आणि तुम्हाला पुढचे सांगते मी प्रोसिजर. आणि तांदळाचं पीठ कसं दळून आणायचं, जसं आपण ज्वारीचं भाकरीसाठी दळून आणतोय तसं थोडंसं एकदम अगदी थोडंसं जाडं असावं, मग त्या चकल्या मस्त बनतात. एकदम जरी पा पतलं झालं, पात एकदम असे बारीक पीठ झालं तर तिच्या चकल्या गिळगिळीत होतात अशा. आता हे आपण व्यवस्थित चाळून घेऊया. हे आता मी व्यवस्थित चाळून पीठ घेतलेलं आहे. हे दोन वाट्या घेतलेलं आहे. आता त्याच वाटीनं एक वाटी फुटाळे डाळ घ्यायची. हे फुटाळे डाळ अशी व्यवस्थित भरून अशी घ्यायची आणि चा मिक्सर लावून घ्यायची, चांगली बारीक करून घ्यायची मिक्सरला. दोन वाट्या तांदळाचं पीठ, एक वाटी फुटाण्याची डाळ, असं हे मेजरमेंट आहे. एकदम परफेक्ट बनतात. हे आता आपण मिक्सर लावून घेऊया. फुटाण्या डाळ पण आपण मिक्सरला व्यवस्थित बारीक करून घेतली आहे. आता आपण ही पण ह्यात चाळून घेऊया, ह्यात पिठामध्ये चाळून घ्यायची. हे बघा, हे पण आपण चाळून घेतलं आहे. बघा, यात कसा चोथा राहतोय असा. मिक्सरला लावलं तरी पण हा चोथा राहतो थोडा, म्हणून त्यासाठी आपण चाळून घ्यायचं. कुठलंही विक्रीचं पीठ आणून दे, चाळल्याशिवाय अजिबात घ्यायचं नाही. जास्त दिवसाचं असतं, आळी असते, म्हणून सगळी पिठं चाळूनच घ्यायची. तर आता आपण पुढची प्रोसिजर करू. बघा, आपण आता चकलीतला पान पाणी घालण्यासाठी, उकड घालण्यासाठी मी इथं मी कढई ठेवलेली आहे. ह्याच्यामध्ये आता आपलं पीठ किती, दोन मोठ्या कटोऱ्या तांदळाचं पीठ होतं, एक कटोरी डाळी डाळ होती, तीन एकूण तीन कटोऱ्या होतं. त्यासाठी मी हे दोन कटोऱ्या हे पाणी घालणार आहे. हे दोन कटोऱ्या, जी कटोरी आपण घेतली होती का नाही डाळाने पीठ मोजायला, त्याच कटोऱ्याने मी दोन कटोऱ्या पाणी घालणार आहे.
आणि ह्या पाण्यामध्ये आपण हे सगळे मसाले घालणार आहोत. हे ओवा आहे, हा ओवा एक दीड टीस्पून आहे. हा धनाजिरा पूड आहे, दोन्ही मिक्स एकत्र आहे, धनाजिरा पूड आहे. ही थोडीशी हळदी पूड आहे आणि हे लाल तिखट आहे, काश्मीरी लाल तिखट आहे. टेस्ट पण चांगली येते, त्याचा कलर पण चांगला येतोय आणि दिसायला पण सुंदर दिसतात. आणि तुमच्या टेस्टनुसार तुम्ही मीठ घाला. मी एक टीस्पून मोठा एक टीस्पून मीठ घेतलेलं आहे. आणि हे चांगले सुंदर दिसण्यासाठी पांढरे तीळ घेतलेले आहेत मी. हे सगळं ह्याच्यामध्ये घालायचं आहे आता आपल्याला. एक नवीन पद्धत आहे, नवीन ट्रिक आहे, व्हिडिओ पूर्ण बघा. आणि तीन टू तीन टीस्पून या तेल घालायचं आहे. तीन कटोरी आपलं हे पीठ होतं ना, तीन टीस्पून मोठे जरा टीस्पून आहे माझा, मोठा जरा माझा चमचा आहे. हे तीन टीस्पून यात तेल घालायचं. हे बघा, हे तीन टीस्पून तेल घालायचं. चांगली याला उकळ काढून घ्यायची. उकळी चांगली आल्यानंतर मग त्याच्यात ओतायचं नंतर ते. ह्याला चांगली उकळी होऊ दे तोपर्यंत हलवून अशी मी उकळी काढून घेते. उकळीला मग त्यात उकड उकळीमध्ये ओतायचं. चांगली अशी उकळी आली की त्यात ओतायचं ते. हे बघा, आता पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. हे आता पाणी आपण ह्या पिठामध्ये ओतून घ्यायचं आहे. पिठामध्ये असं आळं केल्यासारखं करायचं, असं मध्ये खोल असा, आणि त्यात हे ओतून घ्यायचं. हे उकळलेलं पाणी व्यवस्थित हळूच अगदी असं ओतून घ्यायचं आहे. हे बघा, असे व्यवस्थित असं हलवून ओतायचं आणि असं व्य असं सगळं हलवायचं, व्यवस्थित मिक्स करायचं. असे व्यवस्थित हलवून मिक्स करून ह्याला एक कमीत कमी अर्धा तास झाकून ठेवायचं, असं बंद करायचं, असं दाबून असं ठेवायचं आहे. आणि जसं आपल्याला चकल्या करायचं ना, असं लागलसं लागलसं थोडं थोडं हे मळून घ्यायचं. ह्या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करा तुम्ही. बघा चकल्या किती मस्त होतात, कुरकुरीत खमंग अशा भाजणीच्या पुढच्या चकल्या होतात या. भाजणी करायचा झंझट काय नाही. आता हे मी व्यवस्थित असं झाकून ठेवणार आहे आणि मग आपण एक अर्धा तासानं चकल्या करायला घेऊया. हे गरम असल्यामुळे हाताला भाजतं, चमच्यानं अगोदर करून नंतर मग असं हातानं हळूहळू दाबून ठेवायला, असं असं दाबून ठेवायचं. जसं एकदम असं हा नुसता फक्त चमच्यानं हे करून सोडायचं नाही, असं दाबायचं परत त्याला आणि मग त्याला ढक्कन ठेवायचं. आता भाजतं ते हाताला, तरी पण थोडं हाताला सोसलचं हळूहळू हळू दाबा.
आता ठेवूया अर्धा तास.
आता हे पीठ आपण उकड करून असं गरम करून ठेवलं ना ते दाबून असं, त्यातलं हे थोडं थोडं असं घ्यायचं आणि हातानं असं व्यवस्थित मळून घ्यायचं आणि चकली साचा घ्यायचा आणि त्याच्यामध्ये घालून चकल्या बनवून घ्यायच्या. आता हे छान झालेलं आहे पीठ, आता व्यवस्थित मळून घेते. तर असं आपण हे पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं. हे पीठ कनी जास्त असं सैल पण करायचं नाही आणि जास्त असं घट्ट पण मळायचं नाही. घट्ट मळले की चकल्या तुटू शकतात आणि सैल मळलं की नाही चकल्या काटे बरोबर व्यवस्थित येत नाहीत. पीठ असं व्यवस्थित झालं पाहिजे. आणि आपण जेवढं पाणी घातलं ना ते पिठात असं पाणी बरोबर त्या पाण्यामध्ये एवढं असं पीठ बनलेलं आहे. असं एकदम व्यवस्थित परफेक्ट ते प्रमाण झालेलं आहे. असं मस्त पीठ मळून घ्यायचं. असं लगेच त्याची दाब असं ते पाणी ओतल्यानंतर वाफ नाही जाऊ द्यायची. असं दाबून ठेवलं वाफ नाही गेली का ना ते पीठ एकदम छान येतंय. मग असं मस्त झालेलं आहे पीठ. आता जर आणि थोडंसं हे जरा असं पाण्याचा हात त्याला लावायचा आणि असं थोडं थोडं मळून घ्यायचं व्यवस्थित. आता ह्याचे आपण हे घेऊया, चकलीचा एक साचा घेऊया. हा हा बघा चकलीचा हा साचा आहे. ह्याला तेल लावून घ्यायचं आणि ह्याच्यामध्ये दाबून व्यवस्थित पीठ भरायचं. दाबून पीठ भरायचं, अजिबात सैल पीठ भरायचं नाही, नाहीतर चकल्या तुटू शकतात. ह्याच्यामध्ये दाबून पीठ भरायचं. असं पिठाचं असं हे लांब व्यवस्थित करा, असं हे असं पीठ व्यवस्थित असं दाबून घालायचं ह्याच्यामध्ये, असं दाबून व्यवस्थित घालायचं. आता ह्याच्या आपण चकल्या गाळून घेऊया. हे बघा आता ह्याच्यावर मी चकल्या अशा व्यवस्थित गाळून घेते. हे बघा, असं आपोआप हे होतं ते, जास्त पीठ हे नसल्यामुळे कसं काटे छान आलं बघा त्याला. असं हे व्यवस्थित हे करून घ्यायचं आणि त्याचे दोन्ही टोक अगदी व्यवस्थित दाबून घ्यायचे. हे टोक असते नाही आहे, व्यवस्थित असं हे दाबून घ्यायचं. असं हे व्यवस्थित बघा चकली अशी मस्त काटेरी छान झाले. आता दुसरी मी एक करून घेते. असं मस्त एकदम काटेपटे आल काटे आले आहेत आणि अशी जाडी एकदम परफेक्ट आहे त्याची. अशी व्यवस्थित हे दाबून घ्यायचे. आता आपण सगळे असे जास्त करून ठेवायचे नाहीत, पाच ते सहा करायचे आणि लगेच तळून घ्यायच्या त्या, नाहीतर अशा सुकतात त्या मग. हे बघा आता मी एक कढई घेतली, या कढईमध्ये मी तेल गरम करत ठेवले आहे. तेल चांगलं गरम झालेलं आहे. हे बघा कसं ओळखायचं, हे लगेच वर येतं गरम झाल्यानंतर. जास्त पण गरम तेलामध्ये चकली सोडायची नाही, कारण का चकली आतून मग व्यवस्थित भाजत नाही आणि ते जास्त दिवस टिकत नाही, मग ते मऊ पडते लगेच न भाजल्यामुळं. असं थोडंसं मध्यम तेल असल्यानंतरच मग ते भाजून घ्यायची व्यवस्थित.
चांगले तेल आपलं आता गरम झालेलं आहे. आपण आता त्याच्यामध्ये ह्या चकल्या सोडून घेऊया. चकल्यांना किती आकार मस्त आलेला आहे बघा, मस्तच झालेले आहे. आता दोन्ही साईडने व्यवस्थित अशा भाजून घ्यायच्या. दोन्ही असं दाबल्यामुळं सुटत नाही चकली अजिबात तेलामध्ये. आणि थोडा वेळ झाला की असं हळूच परतून घ्यायची. बघा परतल्यानंतर सुद्धा असे आहे तशी राहते चकली. वाव, किती मस्त दिसतात बघा, दिसायला सुंदर अगदी. आणि काटे पण छान आलेले आहेत. दोन्ही बाजून व्यवस्थित भाजून घेऊया. चकली भाजल्या दोन्ही बाजून कशी भाजली, भाजल्यानंतर आणि हे बुडबुडे यायचे बंद होतात, कमी होतात. आता कमी झालं बघा कितीतरी, मग असे कसे येत होते तसे आता नाही आले. त्याच्यामुळे चकली छान आपण भाजली आहे, ही आपली काढून घेऊया आपण हे. अशी व्यवस्थित चांगलं तेल असं गाळून एका ठुशी प्लेटमध्ये ठुशी पेपर ठेवलेला आहे, त्याच्यावर आपण आता हे काढून घेऊया. मस्त बघा कसे झाले. सगळ्या आता आपण अशाच तळून घेऊया. हे बघा आणखीन दोन सोडते मी. वाव,
हे बघा ह्या चकल्या किती मस्त दिसत आहेत, काटे किती छान आलेले आहेत. बिना भाजणीचा झंझट, फक्त नुसता फुटाळ्या डाळीपासून आणि तांदळाच्या पिठापासून बनवल्या आहेत. फक्त तांदूळ धुवायचं टेन्शन आहे, बाकीचं कसलं काही नाही याला. मस्त बनतात, पटकन बनतात. हे बघा आणि कसे आहेत बघा, आवाज बघायचा कसा मस्त येतो. अशा कुरकुरीत एकदम मस्त क्रिस्पी क्रिंची अशा कुरकुरीत खमंग अशा झाल्या आहेत. बघा तोडून दाखवा तुम्हाला कसा आवाज येतोय बघा. बघा कशा मस्त झालेल्या आहेत. असं एकदा माझ्याबद्दल नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर कमेंटमध्ये सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा. परत भेटू अशाच मस्त मस्त छान छान खमंग रुचकर रेसिपी घेऊन. तोपर्यंत मस्त राहा, हेल्दी खा, निरोगी राहा. धन्यवाद.